नमस्कार. मराठवाड्यातील लातूरमध्ये आज आपण आहोत आणि लातूर येथील श्री साई हॉस्पिटलमध्ये आपण हा फलक बघू शकता. या फलकावर स्पष्टपणे सूचना लिहिलेली आहे की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये अर्थसहाय्य मिळवण्याची प्रक्रिया ही संपूर्णतः निशुल्क आहे आणि या संदर्भात जर काही तक्रार करावायची असल्यास रुग्णांना किंवा रुग्णांच्या नातेवाईकांना, तर माझा नंबर देखील या ठिकाणी दिलेला आहे, माझ्या सहकाऱ्यांचा नंबर देखील या ठिकाणी दिलेला आहे, ईमेल ID देखील दिलेला आहे. या निमित्तानं माझं विनम्र आवाहन आहे महाराष्ट्रातील सर्व मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षातील अंगीकृत रुग्णालयांना की आपण देखील अशा पद्धतीचा एक माहिती फलक आपल्या रुग्णालयातील जिथे रिसेप्शन आहे किंवा जो दर्शनी भाग आहे त्या ठिकाणी लावणं बंधनकारक आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजना पूर्णतः निशुल्क आहे आणि म्हणून याचं पावित्र्य राखणं ही जशी आमची मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष म्हणून आमची जबाबदारी आहे, तशी ही रुग्णालयांची देखील जबाबदारी आहे. ही योजना पूर्णतः निशुल्क असल्यामुळे जर कुठल्याही पद्धतीनं एखादा एजंट किंवा एखादा मध्यस्थी अर्थसहाय्य मिळवून देण्याच्या नावाखाली जर रुग्णांची लुबाडणूक करत असेल, आर्थिक पिळवणूक करत असेल, तर अशा प्रवृत्तींवर पोलीस कारवाई देखील आपण करत आहोत. आणि म्हणून अशा विकृतींनी देखील लक्षात ठेवावं की तुमच्यावर आमचा वॉच आहे आणि अशा पद्धतीची कुठली घटना जर उघडकीस आली तर त्यांना पोलीस कारवाईला सामोरं जावं लागेल. या हॉस्पिटलचे डॉक्टर मनीषा शेटे असतील, डॉक्टर हलकंचे सर असतील, डॉक्टर अभय देशपांडे सर असतील, या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो की हॉस्पिटल अंगीकृत झाल्या झाल्या त्यांनी या पद्धतीनं माहिती फलक लावलेला आहे आणि रुग्णांच्यासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची जी प्रक्रिया आहे, अर्ज कसा भरावा, काय नेमकी सिस्टीम आहे, याची सगळी माहिती देखील ते या ठिकाणी सर्वसामान्य रुग्णांना उपलब्ध करून देत आहे. मला वाटतं अशा पद्धतीची जर जनजागृती श्री साई हॉस्पिटलच्या सारखी जर सगळ्या रुग्णालयांनी केली तर प्रत्येक रुग्णाला जी आवश्यक मदत ती नक्कीच मिळेल. धन्यवाद.